आपण पाहत आहात SB9 Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे आणि कोयनेमधून साधारण 89,000 क्युसेक्सनं विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना, नागरिकांना मला विनंती करायची आहे की आपण अलर्ट राहिलं पाहिजे, कारण पाण्याची पातळी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आज रात्रभर पाऊस जर असाच सुरू राहिला तर साधारण 1,00,000 1,10,000 क्युसेक्सपर्यंत पाणी सोडलं जाईल कोयना धरणातून आणि तिकडं चांदोलीतून सुद्धा विसर्ग वाढवायचं सुरू आहे. तर चांदोलीचं पाणी आणि कोयनेचं पाणी वाढलं तर ऑटोमॅटिक कृष्णेला फूग येते. त्यामुळं आपल्याकडच्या नदीकाठची जी गावं आहेत कृष्णाकाठची, तिथं गावात पाणी शिरण्याची शक्यता आहे. प्रशासन सतर्क आहे, संपर्कात आहे, परंतु आपण सगळ्या जनतेनं अलर्ट राहिलं पाहिजे. आणि मी सगळ्यांना विनंती करतो, घाबरण्याचं काही कारण नाही. प्रशासनानं आपली सगळी व्यवस्था केलेली आहे, प्रशासन अलर्ट मोडमध्ये आहे आणि मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की आपण कुठल्याही परिस्थितीत आपल्याला भविष्यात हालचाल करावी लागणार आहे हे गृहीत धरून आपण अलर्ट राहू.